दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
येवला विंचूर रोड येथे कायद्याच्या नाकावर टिचून सुरू असलेला बनावट दारूचा धंदा मध्यरात्री उद्ध्वस्त करण्यात आला. एका अलिशान बंगल्यात विदेशी मद्याच्या नावाखाली थेट विष निर्मिती सुरू होती. घराच्या चार भिंतीआड समाजाच्या जीवाशी खेळणारा काळा कारखाना उभा राहिला होता. मात्र शुक्रवारी मध्यरात्री राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या येवला भरारी पथकाने या घाणेरड्या धंद्याचा पर्दा फाडत संपूर्ण कारखाना उद्ध्वस्त केला. या धडक कारवाईत बनावट विदेशी मद्याचा लाखो रुपयांचा साठा, लेबल्स, रिकाम्या बाटल्या, बूच, विविध रसायने, साहित्य आणि मोबाईलसह जवळपास तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर या अवैध धंद्यात गुंतलेल्या तीन आरोपींना बेड्या ठोकत प्रशासनाने दारू नाही, मृत्यू विकणाऱ्यांवर आता थेट आणि निर्दय कारवाई असा संदेश दिला. अधीक्षक संतोष झगडे व उपअधीक्षक अमृत तांबारे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक प्रकाश घायवट यांच्या पथकाने बजावलेली ही कामगिरी म्हणजे केवळ छापा नव्हे, तर कायद्याची दहशत पुन्हा प्रस्थापित करणारी कारवाई ठरली आहे. असं असलं तरी मात्र या अशा अलिशान बंगल्यांमध्ये काळे कारखाने उभे राहतातच कसे आणि स्थानिक यंत्रणा झोपेत होती की जाणून बुजून डोळे झाक करत होती? त्यात विशेष म्हणजे विष बनत असताना कोणालाच वास कसा आला नाही, असे अनेक सवाल यावेळी उपस्थित होत होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.